नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, अक्षय तृतीयेला सोनं खरेदी केले नाही तरी चालेल, पण सोन्यापेक्षाही फक्त ही मौल्यवान वस्तू खरेदी करा. या खरेदीनं आपले नशीब नक्की चमकेल. तर मंडळी, अक्षय तृतीया या दिवशी खरेदी केलेले सोने अक्षय्य राहते. घरी येणारी लक्ष्मी नेहमी अक्षय्य राहते असे मानले जाते. पण अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वांनाच सोने खरेदी करणे शक्य होत नाही. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी करण्याची परंपरा नेहमीच चालत आली आहे. सोन्याच्या रूपात धनलक्ष्मी घरी आणली जाते. या दिवशी खरेदी केलेले सोने अक्षय्य राहते. घरी येणारी लक्ष्मी नेहमी अक्षय्य राहते. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी या एका वस्तूने देखील तुम्ही तुमचे नशीब चमकवू शकता आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदीशिवाय आपण लक्ष्मीची पूजा किंवा आशीर्वाद कसा मिळवू शकतो? तर अक्षय तृतीयेला जवाची पूजा करून अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शक्य होत नसेल तर 5 रुपये किमतीची जव खरेदी करून त्याची पूजा करावी. जव म्हणजेच बार्ली, बार्ली म्हणजेच जव हे विश्वाचे पहिले धान्य मानले जाते. जवाला संस्कृतमध्ये यव म्हणतात. धार्मिक श्रद्धेनुसार बार्ली हे भगवान विष्णूचे प्रतीक मानले जाते. हे संपूर्ण धान्य आहे. असे म्हटले जाते की ब्रह्मदेवाने जेव्हा विश्वाची निर्मिती केली तेव्हा प्रथम बार्लीची म्हणजेच जवाची उत्पत्ती झाली. पूजा आणि हवनातही बार्लीला विशेष स्थान आहे. नवरात्रीच्या काळात घटामध्ये बार्ली पेरण्याची परंपरा आहे. अक्षय तृतीयेला जवाच्या पूजेने माता लक्ष्मी प्रसन्न होते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर माता लक्ष्मीची पूजा करताना पूजेत जव वापरावी. यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल आणि तुमचे घर धन धान्याने भरून जाईल. जव हे भगवान विष्णूचे प्रतीक आहे. जीवनात धन, ऐश्वर, सुख, समृद्धीसाठी देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या पूजेचे पुण्यफळ चिरंतन मिळते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेच्या वेळी श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र यांची पूजा केल्याने लाभ मिळू शकतात. या दिवशी देवी लक्ष्मीच्या मंत्रांचा जप करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. पूजा करताना माता लक्ष्मीचा महामंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप आपण करू शकतो. अक्षय तृतीयेला पूजेच्या वेळी देवी लक्ष्मीला आपल्या आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात. कमळाचे फूल किंवा लाल गुलाबाचे फूल, कमलगट्टा, पिवळ्या कवड्या, गोड खीर, बताशा, दुधापासून बनवलेली मिठाई आणि पूजेत आपण अर्पण करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.